भाऊजीचं शंभर टक्के ह्या पोरीसोबत चक्कर चालू आहे वाटतं. आज ह्यांना येऊ द्या घरी, कसं भाऊजीचं ह्यांना नाव सांगतोय बघ. ओ, जरा तुमच्या भावाकडे पण लक्ष द्या. तुमच्या भावाचं त्या शेजारच्या पोरीसोबत चक्कर चालू आहे.
होय का? थांब, येऊ दे त्याला, दाखवतोस.
भाऊजी आले बघ.
काय रे, तुझं त्या शेजारच्या पुरीसोबत गुटरगू चालू आहे का?
हे नाही दादा, ती तुझ्याबद्दलच बोलत होती.
काय म्हणलाल ती?
तुझा दादा लय चांगला म्हणाल ती.
आणि काय म्हणलाल ती?
आणि म्हणाल ती की तुझ्या दादाला सांगून मी तुमच्या घरची सून होणार आहे आणि माझ्यासोबत लग्न करणार आहे.
有人，有人。